नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड आवकाली 235 क्विंटल, किमान दर 5730 रुपये, कमाल दर 6275 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये. पुढील बाजार समिती मानोरा आवकाली 272 क्विंटल, किमान दर 5901 रुपये, कमाल दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6130 रुपये. पुढील बाजार समिती लातूर आवकाली 1268 क्विंटल, किमान दर 6199 रुपये, कमाल दर 6558 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये जात आहे लातूर. पुढील बाजार समिती अकोला आवकाली 1300 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6595 रुपये, सर्वसाधारण दर 6495 रुपये जात आहे लातूर. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली 2946 क्विंटल, किमान दर 6150.